नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
यशाचा कळस जरी गाठला तरी पायाला विसरू नका, सुजित झावरे पाटील. आज श्री पिंपळनेर येथे स्मशानभूमी सुशोभीकरण या कामाचा लोकार्पण सोहळा व सेवा सोसायटीच्या कर्जदार सभासदांना 2 लक्ष रुपये सुरक्षा विमा कवच योजनेचे प्रमाणपत्र वितरण सोहळा सुजित झावरे पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी सुजित झावरे पाटील म्हणाले की, पिंपळनेर येथील श्री क्षेत्र निळोबाराय देवस्थान ब वर्गात दर्जा मिळवून देण्यासाठी स्वर्गीय माननीय आमदार वसंतराव झावरे पाटील व ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे यांच्या प्रयत्नातून झालेले आहे. बेलदरा पाझर तलाव तसेच गावातील समाज मंदिर स्वर्गीय आमदार वसंतराव झावरे पाटील यांच्या काळात पूर्णत्वास आले. सावंत शिर्के वस्तीवरील जोडपूल देखील सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून पूर्णत्वाकडे नेणार आहोत. प्रत्येकाने आपले कर्म चांगले पाहिजे. आयुष्यात यशाचा कळस जरी आपण गाठला तरी त्याच्यामुळे आपली ओळख आहे, ती पायरी कधी विसरू नये. एकादशीच्या निमित्ताने श्री क्षेत्र पिंपळनेर येथील निळोबारायाच्या दर्शन प्रसंगी देवस्थानचे विश्वस्त यांच्याकडून सुजित झावरे पाटील यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी गावातील डिजिटल शाळेची पाहणी करून विद्यार्थ्यांना शालेय पॅड वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक सुरेश शेठ पठारे, शिरूर येथील माननीय नगराध्यक्ष निलेश लटांबळे, संपतराव सावंत, सरपंच देवेंद्र लटांबळे, सतीश पिंपरकर, रवींद्र पाडळकर, संपतराव भापकर, पांडुरंग रासकर, भाऊसाहेब शिर्के, दादासाहेब साठे, बाबूराव नवले, किरण खामकर, गुलाबराव भापकर, शिवाजी भापकर, सचिन शिंदे, एकनाथ पवार, साहेबराव सातपुते, मच्छिंद्र लटांबळे, श्रीरंग रासकर, श्रीरंग गाजरे, सीताराम कळसकर, खंडू पोटे, लक्ष्मण रासकर, कांतीलाल रासकर, सुभाष रासकर, सुभाष जेकटे, संतोष लटांबळे, किसन रासकर, शैलेश गाजरे, संजय सालके, अमोल वाघुले, रघुनाथ कळसकर, मान्यवर मंडळी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, पारनेर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.